दहा मराठी शब्द किती वेळात लक्षात राहू शकतात, तर त्यासाठी मी एक कहाणी सांगतो आणि ती कहाणी आणि त्यातले दहा शब्द. रेडी? चल, अगोदर फळ्यावरचे शब्द आणखी एकदा वाचून घे. काय काय शब्द आहेत?
शेतकरी, खोपी, आंब्याचे झाड, गाय, चारा, अ, साप, काठी, नदी, अस्वल, लिंबाचे झाड.
हां, हे दहा शब्द. ओके. बरं, हे शब्द तू अगोदर म्हणजे काल किंवा सकाळपासून पाहिलेले आहेस काही?
नाही.
किती वेळ झाला आता लिहून हे?
पाच मिनिट.
पाच ते दहा मिनिटापूर्वी आता लिहिलेले शब्द आहेत. चल, आता आपल्याला शब्द लक्षात ठेवायचे, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा नियम काय आहे?
डोळे बंद.
डोळे बंद.
बंद.
चला, आता डोळे बंद. एक शेतकरी होता. शेतकरी, त्याच्या शेतामध्ये एक खोपी होती. त्या खोपीचं चित्र डोळ्यापुढे आणायचं आणि मेंदूला सांगायचं की बाबा ही खोपी आहे. त्या खोपीसमोर एक आंब्याचे झाड होते. पहा, आंब्याचं झाड कसं असते, प्रत्येक झाड वेगळं आहे. तसं त्या खोपीपुढे मोठं एक आंब्याचं झाड आहे. त्या आंब्याच्या झाडाखाली एक गाय बांधलेली आहे. पहा, झाडाखाली एक छानशी दूध देणारी गाय बांधलेली आहे. गाय. आता गाय म्हणलं तिला चारा आणायचा होता. तो शेतकरी चारा आणायला गेला. चारा, पण चारा घेता घेता काय झालं, अचानक तिथे एक त्याला साप दिसला. हा चारा घेतोय, चारा घेताना त्याला साप दिसला. आता पटकन त्यानं त्या सापाला मारण्यासाठी किंवा त्याला हुसकावून लावण्यासाठी एक काठी घेण्या काठी घेण्यासाठी तो खोपीकडे आला. त्यानं काठी घेतली. काठी काठी घेऊन तो त्या जागेवर आला. पाहतो तर काय, तो साप नदीच्या दिशेनं पळायला लागला, नदीकडे धावू लागला. नदी. मग हा सुद्धा शेतकरी त्या नदीकडे जाऊ लागला. पण झालं असं की त्या नदीकडे पळत पळत जाताना त्याला समोरच एक अस्वल दिसले. अस्वल, नदीच्या नंतर अस्वल. आणि अस्वलाला पाहून त्याची घाबरगुंडी उडाली आणि तो तिथे बाजूलाच असलेल्या एका लिंबाच्या झाडावर जाऊन बसला. लिंबाचे झाड. पुन्हा सगळे शब्द एकदा. शेतकरी, खोपी, आंब्याचे झाड, गाय, चारा, साप, काठी, नदी, अस्वल, लिंबाचे झाड.
Open your eyes. सांग, सांगता येईल आता? सांग, सांग, तिकडे बघून सांग आता, त्यांच्याकडे, माझ्याकडे नको, नाही तर त्यांना वाटेल मी दाखवलं नाही. माझ्याकडे हे शब्द लपून ठेवलेले आहेत, मी माझ्याकडे ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे इथं शब्द नाही आहेत. हां
शेतकरी,
हां
खोपी, आंब्याचे झाड, गाय, चारा, साप, नदी,
हं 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 साप साप कोणीकडे जाऊ? साप असं.
काठी, नदी, अस्वल, लिंबाचे झाड.
हां, आता उलट ये बरं. हां, डोळे बंद करून सांग.
लिंबाचे झाड, लिंबाचे झाड, अस्वल, काठी,
हं हं अस्वलला स अस्वलाच्या अगोदर.
अस्वलच्या अगोदर नदी, काठी, साप, चारा, गाय, आंब्याचे झाड, शेतकरी, खोपी, शेतकरी.
हं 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 Very good.